नमस्कार फ्रेंड्स, Arpana Mhatre चॅनलवर तुमचे खूप खूप स्वागत आहे. सध्या गणपतीची पूर्वतयारी सगळ्यांची चालू झालेली आहे. घराची साफसफाई, घराची सजावट ह्याची लगबग सुरू झालेली आहे. त्या अनुषंगाने मी आजचा व्हिडिओ बनवत आहे, म्हणजे तुम्हाला त्या दृष्टीने सुद्धा विचार करता येईल. आपलं घराचं प्रवेशद्वार किंवा आपल्या घराचा दर्शनी भाग, जिथून आपल्या घरामध्ये नवीन येणारी व्यक्ती किंवा बाहेरून येणारी व्यक्ती प्रवेश करते, तो प्रवेशद्वार अगदी पॉझिटिव्ह एनर्जीने भरलेला तसेच स्वच्छ आणि सुशोभित असावा. त्यामुळे काय होतं, घरात येणारी व्यक्ती त्याच दृष्टीने आपल्याविषयी विचार करत असते, तसेच ती तिच्या मनातील नेगेटिव्ह विचार हे आपल्या दाराबाहेर सोडून आपल्या घरात येत असते. म्हणजेच घरामध्ये पॉझिटिव्ह एनर्जी यावी, पॉझिटिव्ह विचाराने एखादी व्यक्ती आपल्या घरात प्रवेश करावी, म्हणून घराचं प्रवेशद्वार हे तितकंच सुशोभित, स्वच्छ आणि पॉझिटिव्ह अशा वस्तूंनी सुसज्ज असं असायला हवं. तर मी काही ऑनलाईन वस्तू मागवलेल्या आहेत, ज्याने मी माझं प्रवेशद्वार आणि माझा जो स्टेअरकेस एरिया आहे, म्हणजे जिथून माझ्या घरामध्ये प्रवेश होतो, तो पॉझिटिव्ह अशा एनर्जीने भरण्यासाठी काही सजावट करणार आहे. आणि त्यासाठी मी काही ऑनलाईन वस्तू मागवलेल्या आहेत, त्या मी पहिले तुम्हाला पटकन दाखवणार आहे. त्यानंतर त्या वस्तू मी कशा पद्धतीने डेकोरेट केल्या आहेत ते सुद्धा मी तुम्हाला ह्या व्हिडिओमध्ये दाखवणार आहे. त्यामुळे हा व्हिडिओ स्किप न करता नक्की पहा. आपल्या हिंदू संस्कृतीमध्ये प्रवेशद्वारावरती देवाचा फोटो लावण्याची पद्धत आहे. कोणी गणपतीचा फोटो लावतो, कोणी पंचमुखी हनुमान लावतो, आपल्या इच्छेप्रमाणे आपण ते लावू शकतो. तसेच काही मार्गदर्शन घेऊन सुद्धा तुम्ही ठरवू शकता की तुमच्या प्रवेशद्वारावर कोणता फोटो लावायचा आहे. तर मी स्वामींची फ्रेम लावते आणि माझ्याकडे एक छानसं स्टिकर होतं, ते मी अशा पद्धतीने फ्रेम करून घेतलेलं आहे. राधे राधे असं लिहिलेलं आहे. त्याचबरोबर सजावटीसाठी मी बऱ्याचशा वस्तू काही ऑनलाईन मागवून ठेवलेल्या आहेत. सगळ्या एकदम नाही मागवल्या आहेत, जशा मला आवडतील तशा बरेच महिने झाले मी ह्या कलेक्ट केलेल्या आहेत, त्यासुद्धा तुम्हाला पटकन दाखवते. तर मी असे हिरवे गालीचे डेकोरेशनसाठी वापरणार आहे. त्याचबरोबर असे आर्टिफिशियल झाडं मी मागवलेली आहेत, जी आपल्याला वेगवेगळ्या ठिकाणी वेगवेगळ्या वॉल हँगिंगमध्ये किंवा काही तुम्हाला जर एखादा सेटअप तयार करायचा असेल तर त्यासाठी तुम्हाला वापरता येतील. आता काही इतर वस्तू आहेत त्यासुद्धा पटकन दाखवते. तर हे बघा, एक सुंदरशी गौतम बुद्धांची मूर्ती मी डेकोरेशनसाठी मागवलेली आहे. अतिशय सुबक अशी ही मूर्ती आहे आणि अतिशय रिझनेबल मला मिळालेली आहे. ॲमेझॉनवर, फ्लिपकार्टवर किंवा ऑनलाईन तुम्ही सहज ह्या वस्तू मिळवू शकता. त्याचबरोबर अजून एक महत्त्वाची गोष्ट म्हणजे आपल्या घराची नेमप्लेट. तर मी अशीच एक छानशा साईटवरून ही नेमप्लेट मागवलेली आहे. त्याचबरोबर अजून एक छानशी वस्तू मी मागवलेली आहे. सगळं व्यवस्थित पॅक करून ठेवलेलं आहे, कारण काही सिरॅमिकचं आहे, नाजूक वस्तू आहेत. तर मी आमच्या फॅमिलीची संपूर्ण नावं अशा प्लांटरवरती करून घेतलेली आहेत आणि हे प्लांटर मी छानपैकी सजवणार आहे आणि ह्याच्यामध्ये आर्टिफिशियल ते प्लांट्स आहेत ते लावणार आहे. तर लावल्यानंतर मी तुम्हाला नक्की दाखवेल. अजून काही डेकोरेटिव्ह पीस आहेत, त्यातला एक पीस दाखवते. असे छानसे बेल आहेत, वेगवेगळ्या रंगाचे थ्रेड आहेत त्याला. तर हे सुद्धा मी सजावटीसाठी मागवलेले आहेत, हे ऑनलाईनच मागवलेले आहेत. तर असं काय काय मी छान छान मागवलेलं आहे आणि हे छानपैकी सजवल्यानंतर मी तुम्हाला दाखवणार आहे मी ते कशा पद्धतीने सजवलेलं आहे, कुठे लावलेलं आहे. तर हा व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की पहा.
तर ह्या माझ्या घराचा एंट्रन्स आहे, म्हणजे हा स्टेअरकेस एरिया आहे आणि खिडक्यांवरती मी छानपैकी गालिच्यांवरती इंडोर प्लांट्सचे प्लांटर सजवलेले आहेत. मी मागच्या व्हिडिओमध्ये तुम्हाला दाखवलंच होतं. सजावटीच्या इतर वस्तू लावण्यासाठी, फ्रेम लावण्यासाठी मी कार्पेंटरला बोलवलेलं आहे, कारण स्क्रू वगैरे लावायला लागणार आहेत. तर दरवाजाच्या अगदी बाजूला इकडे हा कोपरा आहे, हा सुद्धा मला छान सजवायचा आहे. तर मी ज्या वस्तू आणलेल्या आहेत त्यांनी मी छान आता इथे डेकोरेट करून घेणार आहे. तर सगळ्यात पहिले मुख्य दरवाजाला मी तोरण लावून घेत आहे. बाजूला स्वामींची आणि राधे राधेची फ्रेमसुद्धा लावून घेतलेली आहे. आता हा कोपरा मी पहिले सजवणार आहे.
त्यानंतर खालच्या एंट्रन्सला पहिले मी आमची नेमप्लेट लावलेली आहे. स्क्रू लावून घेतला होता, त्यात फक्त ती अडकवलेली आहे. आता वर चढल्यानंतर समोरच्या भिंतीवरती मी कप प्लांटर लावत आहे आणि त्यामध्ये मी आर्टिफिशियल प्लांट्स ठेवत आहे. त्यानंतर पुढच्या भिंतीवर जी मोकळी जागा आहे तिथे मी ह्या बेल्स लावत आहे. तर अशा पद्धतीने मी सर्व वस्तू लावून घेतलेल्या आहेत आणि मी आता तुम्हाला पूर्ण एक कंप्लीट लुक दाखवणार आहे. तर सुरुवात आपण एंट्रन्सपासून करूया. एंट्रन्सला मी सांगितल्याप्रमाणे सुंदर अशी नेमप्लेट लावलेली आहे. त्यानंतर आपण वरती चढायला सुरुवात करतो. समोरच एका स्टँडमध्ये सुंदर असे दोन प्लांटर आहेत आणि त्याच्यामध्ये इंडोअर प्लांट लावलेले आहेत. त्याच्याच अगदी वरती मी हे कप प्लांटर्स लावलेले आहेत, ज्याच्यावर आमची नावं आहेत आणि आमचं सरनेम आहे आणि त्याच्यामध्ये मी आर्टिफिशियल प्लांट्स लावलेले आहेत आणि खूप छान व्हायब्रंट लुक तिथे आलेला आहे. त्यानंतर पुढे खिडकीवरती सुंदर अशा हिरवळीच्या गालीच्यावरती मी तीन माझे जुने प्लांटर्स ठेवलेले आहेत, बरण्या ठेवलेल्या आहेत, ज्याच्यात स्नेक प्लांट लावलेले आहेत. समोर बदकांच्या ह्या कुंड्यांमध्ये सुद्धा स्नेक प्लांट आहेत. स्नेक प्लांट हे ऑक्सिजन खूप छान तयार करतात आणि त्यामुळे इंडोर प्लांट्समध्ये ह्यांना खूप छान महत्त्व आहे. त्यानंतर वरती ह्या मी व्हायब्रंट कलरमध्ये छान अशा बेल लावलेल्या आहेत आणि त्यांचे होल्डरसुद्धा तितकेच आकर्षक आहेत आणि खूप छान लुक स्टेअरकेसला त्या देत आहेत. आता पुढे आपण ओट्यावरती आलेलो आहोत वरच्या आणि हा आमचा एंट्रन्स आहे. एंट्रन्स मी छान अशा तोरणाने सजवलेला आहे. बाजूला स्वामींची सुंदर अशी फ्रेम लावलेली आहे. ब्रह्मांड नायक ही स्वामींची वास्तू आहे, आम्ही स्वामींच्या वास्तूत राहतो असं त्यावरती लिहिलेलं आहे. खालील फ्रेममध्ये कामधेनू दिसत आहेत आणि त्याच्यावरती शुभ लाभ असं लिहिलेलं आहे. तसेच राधे राधे असं लिहिलेलं आहे. दरवाजावरती सुद्धा शुभ लाभचं चिन्ह आहे. येणाऱ्या जाणाऱ्यांना स्वामींचं दर्शन होतं, तसेच राधे राधे असं आपसुकच तोंडातून निघतं आणि जिथे राधे राधे तिथे श्रीकृष्ण म्हणजे विष्णूचा वास हा असतोच. मुख्य दरवाजाच्या उजव्या बाजूला खाली सुद्धा मी छान असे प्लांटर ठेवलेले आहेत, इंडोर प्लांट्स लावलेले आहेत. पुढे उजव्या कोपऱ्यामध्ये इन्व्हर्टरच्या बॉक्सवरती मला ही स्पेस मिळालेली आहे, जिथे मी गौतम बुद्धांची मूर्ती ठेवलेली आहे. वरती वॉल हँगिंगवरती श्रीकृष्ण गोविंद हरे मुरारी हे नाथ नारायण वासुदेवा हा मंत्र लावलेला आहे. सकाळी उठल्यानंतर ध्यानस्थ बुद्धांची मूर्ती नजरेसमोर येते. त्यानंतर योगासनं करून दिवसांची सुरुवात होते.
बाल्कनीत उतरल्यानंतर सकाळी खूप छान वाटतं. इथेच पुढे कुंडीमध्ये मी पीस लिली लावलेली आहे. नावातच पीस आहे. ही सर्व सजावट एंट्रन्सला अगदी छान पॉझिटिव्ह तर बनवतोच, येणाऱ्या जाणाऱ्यांना सुद्धा खूप छान चांगली अनुभूती देतं. आपल्यालासुद्धा इथे उभं राहिल्यानंतर, इथे बसल्यानंतर खूप फ्रेश वाटतं. दिवसाची सुरुवात इथून करायला मला खूप आवडते. सकाळी बाल्कनीत उभं राहून चहाचा घोट घेत सूर्योदय पाहण्यासारखं सुख नाही.
काय तर मग व्हिडिओ आवडला का? नक्की कमेंट करून सांगा. मी माझा स्टेअरकेस एरिया आणि ओटा अशा पद्धतीने सजवलेला आहे. तुमच्या घरासमोर बाल्कनी असेल, ओटा असेल किंवा एखादा झोपाळा असेल, छोटंसं गार्डन असेल, काहीही असेल, तुम्ही छानपैकी तुमच्या कल्पनेनुसार तुमच्या आवडीनुसार सजवू शकता आणि अगदी छान असा पॉझिटिव्ह एनर्जीने तुमचा परिसर व्यापून टाकू शकता. नक्की ट्राय करा. व्हिडिओ आवडल्यास लाईक आणि शेअर सुद्धा करा. Arpana Mhatre चॅनल तुम्ही पाहता परंतु अजून सबस्क्राईब केलं नसेल तर नक्की सबस्क्राईब करा. बाजूला बेल आयकॉन असते ते सुद्धा नक्की प्रेस करा, म्हणजे माझ्या सर्व नवीन व्हिडिओचे नोटिफिकेशन तुम्हाला लगेच मिळेल. त्यासाठी इथे माझा फोटो आहे, या फोटोवर तुम्ही क्लिक केलं तर तुम्हाला सबस्क्राईब बटन मिळेल. स्वस्त राहा, सुरक्षित राहा आणि खात राहा. बाय फ्रेंड्स, नमस्कार.